Good morning guys. आता आम्ही थांबलो आहोत हॉटेलमध्ये, कारण कालची रात्र म्हणजे प्रवास जमलेला नाही, पूर्ण रात्र झालेली होती आणि एकदम थकल्यासारखं होत होता. आणि कारमध्ये तर मी असं झोपल्या झोपल्या असा असं करायला लागलेला, तर म्हणून एका रात्रीचा ब्रेक म्हणून इथे थांबलेलो आहे. तर जस्ट उठल्यानंतर आपल्याला पूर्ण निसर्ग दिसतो एवढा सगळा. हां, पण तसं समोर हायवे आहे तो जो दिसतोय तो, आणि आपली गाडी तिकडे कोपऱ्यात उभी आहे ती आधी तिकडे होती, नंतर इकडे आणली. पण ठीक आहे, आता सकाळी उठलो आहे आणि घरच्या दिशेने निघतोय. काल फिरायला जात होतो तिकडे, पण एकदम जंगलातून वगैरे रस्ते होते, तर रिस्क नको म्हणून मध्ये गेलो ना. Let me show you the rooms. Rooms नाही एक रूम्स नाही एकच रूम आहे. ही दीदी अचानक समोर आली आणि ही एवढी रूम, त्यात एक फॅन, एक लाईट आणि एक वॉशरूम तेवढंच आहे. बाकी एक आरसा दिला आहे स्वतःला अख्खा बघण्यासाठी. पूर्ण रात्री इकडेच काढले आम्ही आणि आता पहाटे सात वाजेपर्यंत निघणार आहेत, तसा टाईमच होऊन जाणार आहे. सो गाईज, आता आपण रूम सोडलेला आहे. सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत. पहाटेचेच रूम म्हणजे हॉटेलवाले आला तेव्हा सांगत होते फक्त एक नाईट काढण्याचे आठशे रुपये होते. ठीक आहे, कमी करून सहाशेमध्ये झाले आहे. इकडे रिसेप्शन आहे, इकडे काउंटर आहे जिकडनं आपली एंट्री होते, आणि बाकी तिकडे रूम आहेत. इकडे सगळे रेस्टॉरंट खाण्यासाठी आहेत. बस. आणखी ही आपली कार आणि ह्यात सामान ठेवून निघणार आहोत.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे. नन्ना ना नन्ना ना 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 नन्ना ना नन्ना ना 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 दा रा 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 रा. जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे. बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे. रेले पे रेला है, हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये देखो रे, दुनिया ये देखो रे.
सकाळचा नाश्ता करायचा म्हणून आम्ही माणगावला थांबलो, जिथे रस्त्याच्या बाजूलाच एक टपरी होती. तिकडनंच आम्ही चहा मागवला.
म्हटलं की चहा पिऊन थोडीच ना पोट भरणार आहे, म्हणून एक वडापाव ऑर्डर केला. Come to eat vada pav. एका वडापावने तसंही माझं काय होणार होतं, म्हणून दुसरा मागवला आणि तोही खायला लागलो.
ये घाट देखो रे, देखो रे, मेरी नजर से भारत की सौगात देखो रे।
तर ड्रायव्हर काका आम्हाला घेऊन आल्यात बौद्ध लेणीमध्ये, जी पाले लेणी आहे, पाले बौद्ध लेणी. या स्टार्टिंग पायऱ्या म्हणजे रस्त्यावरूनच दिसलेला म्हणून आम्ही इथे आलेत. इकडनं जायचं सरळ, इकडनं असा तसं तसा तिथे तिकडे वर. पण इथे सगळी माहिती लिहिलेली आहे, पॉज करून वाचा. इथे एकूणच चोवीस ते पंचवीस गुफा आहेत, म्हणजे किती मोठा आहे ते. आता जाऊन बघूया, पण चढण तर करायलाच लागणार आहे. तशी खूप मोठी आहे ती जागा, दिसते का ती जी दिसते त्या बाजूला, हीच ही अशीच आहे. म्हणजे कोकणा साईडला बऱ्याच गोष्टी आहेत बघण्यासारख्या. चला आपणही इकडे बघूया काय आहे ते. पण दिसायला खूप सुंदर आहे, निसर्ग पण आहे, पावसाचं वातावरण आहे आणि एकदम भारी वाटत आहे वातावरण. बुद्धिस्ट केव स्तूप, स्तूप आहे ते स्तूप. पुढे पण आणखी एक आहे. हा असं आपल्याला इथे हा एक आणखी स्तूप बघायला मिळतो आणि तिकडे ती माहिती लिहिली आहे त्याची समोरच एवढी सगळी माहिती. समोर तिकडे केव्स आहेत, तिकडनंच धबधबा पण वाहत आहे. तुम्ही स्वतःचाच व्हिडिओ काढत आहेत?
आता मला तेवढं नाही समजत ना, जाऊ दे ना.
हो. <laughs> ते पण तुम्ही फक्त तुमचा गळ्याचा व्हिडिओ काढत आहेत.
हे काय भीमाचं हे आहे ना,
तिकडनं इकडनं तिकडनं ते बौद्ध लेणी आहे. आणि हे पाले विलेज इकडनं तिथपर्यंत सगळं तसं दिसते. पण सगळे थकलेले तेवढ्यातच, अर्धा पण चढून नाही झालाय, ऑलमोस्ट पोचतीलच आता.
चौथाला सुद्धा देत आहे. एक मनुष्य वारी जात आहे पुढे, आम्हाला रस्ता दाखवत आहे.
<laughs>
ते राहायला डहाणू, म्हणजे डहाणू रोड, पण आम्ही डहाणू खाडीला राहतो.
गाईड <laughs>
हा, मी फिरायला आलाय.
एकदम भारी स्पीच देत आहेत.
तुम्हाला आम्ही सांगत आहे, राहायला आम्ही डहाणू खाडीला आहे, पण डहाणूमध्ये राहतो आम्ही.
आणि सगळी फॅमिली हळूहळू चालत येत आहे.
आत्ता आपल्याला वर चढल्यानंतर तो हायवे दिसतो, जिकडनं आपण त्या बाजूने, म्हणजे आपण तिकडनं आलेत डोंगरांच्या मधून, तसे इथे असे पोचलेले आहेत. ते सगळे डोंगर दिसतात, त्यांच्या मधून आपण आलेलो आहोत. ते सगळे डोंगर आहेत, त्या डोंगर रांगातून आपण इथे पोचलो. इकडनं तो हायवे थोडं पुढे गेल्यानंतर टर्न, इकडनं आलो आणि खालून आपली गाडी तिकडे लावलेली आहे बस. आणि हेच एवढं असं चढून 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 इथे वर पोचलेलो आहोत. <laughs> आणि आता अर्ध्या रस्त्याच्या वर थोडं पोचलेलो आहोत आणि वर जात आहोत. बोलतात की इकडे पंचवीस केव्स आहेत, वर नऊ खाली चोवीस, सॉरी वर चोवीस खाली नऊ असे आहेत. ते पण आपण बघूया. पण धबधबे पण खूप सुंदर दिसत आहेत. <laughs> ते मावशांचे तिकडे व्हिडिओ बनवत आहेत. म्हणजे आपल्या सोबतीला कोणतरी आहे पार्टनरशिपमध्ये व्लॉग बनवायला. आणि केव्स जवळ आपण पोहोचलेलो आहोत ऑलमोस्ट, because इकडे आपल्याला या पायऱ्या दिसत आहेत. आणि ही एक केव जिथे दरवाजाला लॉक लावलेला आहे, पण आपण जाऊन बघूया. हो, एवढंच चढून माझे पाय दुखलेत, पण इथे पावसामुळे जरा चिकटी निर्माण झाली, काय सांगतात, पूर्ण पाय घसरतात तसे झालेले आहे इथे. हो, हे बघा दरवाजाला जरा लॉक लावलेला आहे आणि इकडनं गॅप. टॉर्च पडून बघूया काय दिसते. आणखी तिकडे वर पण आहेत केव्स आणि आपला स्वस्त धबधबा. पक्षी पण बसलेत काय?
लांबूनच घे. गेले.
आणि हा निर्माण केलेला धबधबा, कारण इकडे पायऱ्यांवरून पाय घसरू शकतात म्हणून जसं गॅप केलेला आहे तो, पण चांगला आहे एवढा. त्या गेटमधून जाऊया.
इथे आपल्याला लहान मोठे असे बरेच धबधबे बघायला मिळतात, पण बऱ्याच दरवाजांना लॉक लावलेले आहेत, बरेच उघडे पण आहेत, ते पण आपण एक्सप्लोअर करूया. तिकडे एक लहान गुफा पण आहे समोर, ती जी दिसते ती लहान गुफा आहे, तिकडे पण जाऊन बघू. आणि या बाजूला इथे आहे तो पाण्याचा कुंड आहे. आला आला पाऊस आला आला आला.
कुठे आहे?
खाली आहे.
हो नाही, इकडे थांबले.
आता वर पोहोचलेलो आहोत. इथे पण एक रूम आहे,
काय वरती आले बघ आपण.
इथे पण आहे बसण्यासाठी. ते बॉटल ठेवूया.
साफसुथरा लागेल.
आणि खालचा सगळा निसर्ग. तर दोन मिनिटं आधी पूर्ण ढगाळ वातावरण झालेला, जसं समोर झालेलं आहे तसं तो जो समोर दिसतोय तसं वातावरण आता जस्ट तिकडे झालेला होता, पण आता सगळं क्लिअर झालंय. असा पूर्ण ढग क्लिअर होत चाललाय. इथे पण एक आहे, हे बघा, अशी इथे रूम आहे, दगडांची लेणी. आले. माझ्या मागचं वातावरण बघतायत का पूर्ण. आणि तिकडे वर पण केव्स आहेत त्या बाजूला तिकडे, आणि तो वरून धबधबा येतोय. परतीचा प्रवास वरचं बघायला एवढं मिळालं नाही, कारण तिकडे जायचा बंद होता रस्ता, त्यामुळे आता परत खाली उतरत आहोत. तसा इथे फक्त पाण्याचाच आवाज येईल तुम्हाला, कारण पाण्याचेच झरे इथे असतात ना.
म्हणून जरा पाणीच फक्त दिसेल. वातावरण खूप सुंदर झालेलं आहे, एकदम निसर्गरम्य असं. आणि या गुफांमध्ये बौद्ध लोक राहायची, जी म्हणजे मेडिटेशन करायला यायचे ते लोक इथे यायचे. सो अशा प्रकारे आपण आता बौद्ध लेणी एक्सप्लोअर केलेली आहे. पण फक्त शेती खूप सुंदर दिसते. अशीच आपल्याला शेती दिसणार आहे, आणखी खूप साऱ्या गोष्टी दिसणार आहेत. घरी जाता जाता जे पण काय बघायला मिळेल ते सगळं बघत जाणार आहोत. मावशांजीचा व्लॉग, थोडेसे क्लिप तुम्हाला दाखवतो जे मावशांजीने केलेले आहेत व्लॉग. जे पण काय असेल मज्जा येईल बघण्यासाठी, थोडंफार नक्कीच बघा. Three two one.
बैठा बैठा सांस ले रहा है, हमारा सांस रुक रहा है.
बहुत अच्छा है. हाँ, सब देखा है, वो वो देखा है ना, तो अपना हो गया है.
रील बना रहा है.
मावशांजी व्लॉग करत आहेत.
ब्लॉगिंग करायला लागले.
बहुत बहुत है, बहुत अच्छा देखने का लायक का जैसा है. देखो अभी
मावशांजी एकदम फॉर्ममध्ये.
तू चढताना तुझं तर मी घेत आहे. हे मनस्वी बारी जात आहे पुढे, आम्हाला रस्ता दाखवत आहे. ते राहायला डहाणू खाडी, म्हणजे डहाणू रोड, पण आम्ही डहाणू खाडीला राहतो.
गाईड एक एक दिन में फेमस. काका एकदम भारी स्पीच देत आहेत.
हा हा आम्ही फिरायला आलाय. पण तुम्हाला आम्ही सांगत आहे, राहायला आम्ही डहाणू खाडीला आहे, पण डहाणूमध्ये राहतो आम्ही. हा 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 मनस्वी बारीच आहे. मनस्वीची आई मागे आहे. चला आता मी थांबलेला आहे त्यांच्या पाठीमागे. ड्रायव्हर बघून गेलेला. हॅलो, ड्रायव्हर बघून गेलेला.
मावशांजीचा ब्लॉग तर संपला, चला निघूया पुढे. अशा प्रकारे मावशांजीचा ब्लॉग पूर्ण संपलेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सो आता आपण पोहोचलेलो आहोत बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. इकडे भक्त निवास आहे, म्हणजे पार्किंग त्या बाजूला आहे, मागे फ्रीवाली त्याच्या इथे जवळपासच आहे आणि समोर मंदिर आहे तिकडनं. हा पूर्ण महाराष्ट्राचा मॅप इकडे दिलेला आहे, म्हणजे अष्टविनायक कुठे कुठे आहेत ते सगळं. फुल फॅमिली, बस ऐसे ही चलते रहेंगे.
संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे,
असं म्हटले जाते परंपरेनुसार दिंडी विनायकांचे दर्शन करतात.
परम पद पावे, मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम, भजले राम नाम.
आपण तिकडनं मधून आलो, जे पायऱ्यांच्या बाजूने दरवाजा आहे तिकडनं, म्हणजे तिकडे आधी दर्शन करतात असं म्हटले जाते. पण आधी आत्ता आपण जातात बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. श्री बल्लाळेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तसा रस्ता खूप मोठा आहे, तिकडनं आपण आलेलो आहोत. असे आपल्याला सगळीकडे इथे फोटो बघायला मिळतात मंदिराच्या आतले. इथे आपल्याला टी व्हीतून दर्शन होते.
समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरात, जग से हो उपरात.
मंदिराच्या समोरच असा कुंड आहे. कासव पण आहेत. आपले ड्रायव्हर काका बोलत आहेत की ह्यात कासव पण आहेत. तर जस्ट एक कासव बाहेर आलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो त्या कुंडामधून. आता मला जस्ट दिसला तिकडनं म्हणून तुम्हाला दाखवायला आलोय मी. हा बघा, इथे हा कासव आलाय. म्हणजे आपण इकडनं प्रसाद घेऊ शकतो. पण मला आता कळले की इथे प्रसाद भोजन कुपन आहे तीस रुपयामध्ये. म्हणजे दोन नंतर जर आलात तर तुम्हाला पोळी मिळणार नाही. सो आपण थोड्या वेळात जाऊया प्रसादालयामध्ये आणि भोजन करून निघूया. रिमझिम पाऊस चालूच आहे अजून. इथे ही वेळ आहे प्रसादालयाची, दुपारी अकरा ते तीन आणि रात्री साडेसात ते साडेदहा. तिकडे आणखी एक सूचना लिहिली होती प्रसादालयाजवळ की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रसादालय बंद राहील, त्यामुळे जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही पोचलात तर प्रसादालयामध्ये प्रसाद मिळणार नाही. यामध्ये वर आल्यानंतर वातावरण असं आपल्याला बघायला मिळतं. असा एवढा मोठा सभागृह आहे. इथे वॉश बेसिन आहे हात धुण्यासाठी आणि इथे लिहिलं आहे बाहेरील खाद्यपदार्थ प्रसादालयात आणण्यास सक्त मनाई आहे. हा आहे रात्रीचा प्रसादाचा मेनू. बाकी इथे खूप सारी जागा आहे बसण्यासाठी. एवढा मोठा असा प्रसादालयाचा एरिया आहे. इकडनं ते पूर्ण तेवढा. खाण्याच्या पूर्वी ताट आणि वाटी अशी आपल्याला बघायला मिळते, पण ते आपल्याला रुमालाने पुसायला लागते. चला पुढे जाऊन देऊया.
त्या काकू आहेत आपल्याला प्रसाद वाढण्यासाठी. सकाळच्या मेन्यूमध्ये दोन चपाती आहेत, शिरा आहे, लोणचं, डाळ आणि भाजी आहे आणि थोडंसं भात आहे. आत्ता म्हणजे शनिवाराचा दिवस नाही आहे म्हणून आपल्याला दर्शन लगेच झाला, बाकी काय नाही. दर्शन एकदम उत्तम झाला. समोरासमोर गणपती बाप्पा होते. ॲक्च्युअलमध्ये मी मधला व्हिडिओ काढायला गेलेलो, पण भटजी बुवा बोलले नको काढू असं, मोबाईल जप्त होईल. पुढे बघूया आणखी महाडचा गणपती आहे तिकडे पण घेऊन जाणार आहे ते. आता आम्ही येऊन पोचलोय मिनी पंढरी, धाकटी पंढरीला, जी रस्त्यात दिसली. अरे खूप मोठी जागा आहे, वर आहे पण सुंदर आहे. संत तुकाराम महाराज आणि इथे संत ज्ञानेश्वर माऊली आहेत, समोर विठू माऊली आहेत. पण दर्शन करूया. डागडुजी करत आहेत मंदिराची. श्री गणेशांची प्रतिमा आहे, संत तुकाराम महाराज.
संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर.
खूप सुंदर अशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे मंदिरामध्ये आणि एकदम उत्तम असं दर्शन झालं. मन प्रसन्न होते मंदिरात जाऊन. इथे सुद्धा पूर्ण रिकामी आहे. आता कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, म्हणजे डागडुजी चालू असल्यामुळे जास्ती गर्दी नाही आहे. शनिवाराच्या दिवशी म्हणजे इथे खूप गर्दी होत असेल.
आनंद परमपद पावे, मन होवे निष्काम.
पेण ते पंढरपूरला चाललेले आहेत सायकलने. चॅनलचं नाव काय तुमचं?
मराठी मुंबईकर.
मराठी मुंबईकर असं यांच्या चॅनलचं नाव आहे.
नक्की बघा आपल्या पण चॅनलला.
हो,
आपण पेण ते पंढरपूरचा प्रवास करणार आहे पूर्ण हा सायकलने आणि इथून आता जाणार वा- वारीपर्यंत आणि वारीतून नंतर मग वारीच्या बरोबरच आपण पंढरपूरपर्यंत जाणार सायकल. तुझं नाव काय?
माझं नाव भूमिक, चॅनलचं नाव I am Chinku.
I am Chinku.
हां,
नक्की बघतो तुमचा चॅनल. ठीक आहे, चला, thank you, bye.
चला धन्यवाद. okay, Bye. हां, वरद विनायक अष्टविनायक क्षेत्र महाड. तर आत्ता पोचलो आहे महाडला, महाडच्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी. मंदिराकडे सगळे असेच दुकानं असतात, आपल्याला बघायला मिळतात ती. पेड पार्किंगच्या शंभर मीटर दूर आपण पोचलेलो आहोत आणि मंदिर पण पुढेच आहे थोडंसं. आणि आजूबाजूला आपल्याला अशी दुकानं बघायला मिळतात जी माझ्या मागे दिसत आहेत तशी खूप सारी दुकानं आहेत, खाण्याची, पिण्याची, कटलरी माल, हार, ओटी, जे काही घ्यायचं ते घेऊ शकतो आपण. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे इथे प्रतिमा बनत आहे. गावदेवी मंदिर आहे महाडचं. वरद विनायक अष्टविनायक क्षेत्र महाड. घेऊया.
बाहेरच ठेवलं, स्टँडवर ठेवून पण काय करणार नाही, लगेच दर्शन करून बाहेर येणार आहोत आपण. महाद्वार आणि मंदिराचा परिसर एकदम सुंदर. ॲक्च्युअलमध्ये मंदिरात व्हिडिओग्राफी करण्यास मनाई आहे. सिक्युरिटीने सांगितलं की बंद करा. काकूंनी प्रसाद पण दिला तिकडे, तोच खातोय. समोर इकडे श्री दत्त मंदिर पण आहे, दाखवू तुम्हाला. हा बघा, समोर आहे श्री दत्त मंदिर आणि बाजूला भक्तनिवास पण आपल्याला बघायला मिळतो. या बाजूला पाण्याचा कुंड दिसतो मंदिराच्या मागच्या बाजूला, पण आपण आता नाही जाणार आहोत. एकंदरीतच अष्टविनायक जिथे जिथे आहेत तिकडे आपल्याला महाराष्ट्राचा मॅप दिसेल आणि कुठे आहेत ते पण दिसेल. अष्टविनायकाचे मंदिर
हजार हजार रुपये.
ॲक्च्युअलमध्ये मंदिरमध्ये आहे, दर्शन करून वगैरे झालं, पण जरा शूटिंग करण्यासाठी मनाई होती म्हणून नो शूटिंग, तर डायरेक्ट बाहेर जाऊया. सो फायनली आपण आता महाडचा गणपती यांचं दर्शन केलेलं आहे. This is the last episode आणि आपले दोन तीन दिवसाची सिरीज इथेच संपते. आणि हां, एवढी जर बघितली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर, जुने असाल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा, फिरण्यासाठी खूप जागा मिळेल. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.